गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 5 येथील पेट्रोल पंप ते हिल लाईन पोलीस स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर खराब रस्त्यांमुळे एक टेम्पो उलटल्याची घटना समोर आली आहे. ही परिस्थिती त्या रस्त्याची बिकट अवस्था अधोरेखित करते. या रस्त्यावर MMRDA मार्फत नेमण्यात आलेल्या ठेकेदाराच्या माध्यमातून काँक्रिटीकरणाचं काम गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. सध्या उल्हासनगर शहरातील अनेक रस्ते अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत. दररोज कुठे ना कुठे रस्त्याच्या खस्ता हालतमुळे अपघात घडत आहेत. नागरिकांचे जीव धोक्यात आले असून महापालिका प्रशासन मात्र केवळ बैठका घेण्यात, चर्चा करण्यात आणि ठेकेदारांना आदेश देण्यात व्यस्त आहे. प्रत्यक्षात या आदेशांचा आणि सूचना दिल्याचा काहीच परिणाम दिसून येत नाहीये. शहरातील बहुतांश रस्ते खोदून ठेवले गेलेत आणि त्याचमुळे दररोज नागरिक अपघातांना बळी पडतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.